जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, काही दिवसापासून पाहतोय आपण जगाचा पोशिंदा आज एकदम आसमानी संकटात आहे. होत्याचं नव्हतं झालंय. दोन तीन महिन्यापूर्वी पाऊस चांगला पडला म्हणून आनंदाने शेती करणारा शेतकरी ऐन वेळेला पीक हाताशी आलंय, त्याच वेळेस पाऊस इतका आला, इतका पूर आला की होत्याचं नव्हतं होऊन गेलं. जे पीक आलं होतं, जे काही साठवलं होतं ते सगळं वाहून गेलं. त्याच्यामध्ये जनावरे असतील, कोंबड्या असतील, शेळ्या असतील, घरातील धान्य असतील, मुलांची पुस्तकं, वह्या, सगळी दप्तरं सकट सगळं वाहून गेलं, काहीच राहिलं नाही. आता पुढचा प्रश्न पडतो, पोटाची खळगी भरायची कशी, कसं पुढचं या संकटाला सामोरे जायचं कसं, हा मुख्य प्रश्न सगळ्यांच्या पुढे पडलाय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना शिवरायांची शिकवण आहे. आपली रयत, आपली रयत, आपली महाराष्ट्रात राहणारी सगळी रयत आपली, आपण एकमेकाला मदत केली पाहिजे, सगळ्यांनी पुढे हात केले पाहिजे. लक्षात ठेवा, हीच महाराजांना महाराजांची आपल्याला शिकवण आहे. आपण सर्वांनी मिळून ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य आहे त्यांनी त्या त्या पद्धतीने मदत केली पाहिजे. माझं तर सगळ्या मित्रमंडळींना आव्हान आहे, तुम्ही गावखेड्यात राहत असाल तर तिथं गावात एकत्र या. एका गावाने एक गाव जर दत्तक घेतलं, त्या गावची परिस्थिती जोपर्यंत सुधारत नाही, पूर्वपदावर जोपर्यंत येत नाही, तोपर्यंत जे काय अन्न वस्त्र निवारा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण शंभर टक्के त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. मी पण शेतकऱ्याचंच पोरग आहे, मी स्वतः शेतकरी आहे. माझा बाप, माझी आई मला स्वतःहून सांगते की बाळा आपल्या घरातलं धान्य जाऊ दे, पण तिथे आज त्याची गरज आहे. त्यामुळे पुढे येऊन आम्ही सगळ्या मित्रमंडळींनी ठरवलंय की आपण स्वतःहून एक गाव दत्तक घेऊया. त्या गावातून एक परिस्थिती जोपर्यंत सुधारत नाही तोपर्यंत त्यांना जा लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या शंभर टक्के आपण पुरवठा करूया. म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, एका गावाने जर मनावर घेतलं तर एक गाव एक गाव दत्तक घेऊन त्या गावाची परिस्थिती सुधरत तोपर्यंत शंभर टक्के आपण मदत करू शकतो. हीच आपल्याला शिवरायांची शिकवण आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये त्या भावना आहेत की सर मदत करायची आम्हाला, आम्हाला मदत करायची, आम्हाला त्या भावना जाणतो करा, आम्ही पण शेतकरी आहोत, पण ती मदत कशी करू? लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांनी गावात एकत्र या, धान्य गोळा करा, आर्थिक जमा करा आणि सगळ्यांना त्या स्वरूपात नेऊन द्या. गरज आहे अन्न वस्त्र याची गरज आहे, निवाऱ्याची तिथं सोय झालेली आहे. जी डॉक्टर मित्र असतील, जे डॉक्टर आता व्हिडिओ पाहत आहेत, त्या डॉक्टर लोकांनी आपले आपल्या बॅचची सगळी लोक एकत्र करून तिकडे आज त्यांची पण गरज लागणार आहे. आपण सगळ्यांनी ही गोष्ट ओळखली पाहिजे, सामाजिक बांधिलकी ठेवली पाहिजे. मित्रांनो, ज्यांना ज्यांना शक्य नाही की सर मला मदत करायची पण कुठे करू मला कळत नाही, तर लक्षात ठेवा, इथं दोन क्यू आर कोड स्कॅन दिले, क्यू आर कोड दिलेत बघा. तुम्हाला ह्याच्यावरती किती रुपये, एक रुपयापासून तर तुम्हाला जी मदत करता येईल ती मदत ह्या स्कॅनरवरती पाठवा. तुमचा एक ना एक रुपया त्या जी पूरग्रस्त आपले जे काय बांधव आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. शंभूराजांच्या बलिदानाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये माझा जन्म झालाय, ते माझं गाव वढू बुद्रुक संभाजी महाराज समाधी आहे आमच्या गावामध्ये. महाराजांनी काहीतरी शिकवण दिली आपल्याला की आपल्या रयतेला आपल्याला दुःखी पाहता कामा नये, आपण त्यांना मदत केली पाहिजे. लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही दिलेली मदत त्यांच्यापर्यंत पोहोचणार. माझ्यापर्यंत मी किती करणार आहे तुम्हाला येणाऱ्या काळातच कळेल, पण तुम्ही सगळ्यांनी पुढे या. ज्यांना ज्यांना स्वतःहून कुठं जावं कळत नसेल त्यांनी या क्यू आर कोड स्कॅन करून जेवढी तुम्हाला मदत करता येईल तेवढी मदत करा. आपण ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ज्या लोकांना आपल्याला वस्तू स्वरूपात जर गोष्टी द्यायच्या असतील, जसं की पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये माझी अकॅडमी आहे, साई अकॅडमी, तिथे येऊन तुम्ही शालेय वस्तू असू द्या, पुस्तकं असू द्या, वह्या असू द्या, बॅग असू द्या, कंपास पेटी असू द्या, तुम्ही ह्या स्वरूपात इथे येऊन मदत करू शकता. धान्य असू द्या, इथं मदत करा. जर तुम्ही इथे पुणे जिल्ह्यातील असाल, जवळपास असाल, तर माझं हे गाव वढू बुद्रुक संभाजी महाराज समाधी आहे शिरूर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. तिथे कल्पेशदादा भंडारे यांना ह्या नंबर दिलाय, म्हणजे तुमची गैरसोय होऊ नये. तिथं येऊन शिवशाही हॉटेल आहे गावात, तिथे जमा करा. एक अजून सात आठ दिवसामध्ये आपण सगळ्यांची गोळा करून आठ दिवसामध्ये सगळ्यांकडून आलेली मदत गोळा करून, माझी आम्ही सगळ्या मित्रमंडळींची मदत एकत्र करून आपण सगळं एका गावाला दत्तक घेऊन त्या गावाला जितका पुरवठा करता येईल तेवढा शंभर टक्के करणार आहे. हे मी माझ्या परीने आपल्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीने करणार आहे. इथं माझ्याकडे द्यावा असं काही नाही, तुम्ही स्वतःहून पुढे या, तुम्ही स्वतःहून पुढे या तरच आपण ही परिस्थिती सुधारू शकतो. सरकार त्यांच्या परीने जी काय मदत करायची ती करेल, पण मी काय मदत करू शकतो हे आपण प्रत्येकाने पाहिलं पाहिजे, प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. एका दिवसाची जर गोष्ट आपण देऊ शकलो तर शंभर टक्के खूप छान होईल. म्हणूनच म्हणता येईल आपल्याला, ज्या आपल्या घरामध्ये आपण जे अन्न खातो तो पिकवणारा आज जर तो पोशिंदा जर आज या आसमानी संकटात असेल तर आपल्याला ते अन्न गोड लागेल का? नाही. मग आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तर त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना सांगेल, तुम्हाला शक्य होईल तेवढी शंभर टक्के मदत करा. काही गरज लागली माझा पर्सनल नंबर इथं आहे, शंभर टक्के मला कॉन्टॅक्ट करा. शेवटी एकच सांगेल, जय जवान जय किसान. धन्यवाद.